K one News Maharashtra जिंतूरमध्ये कुरेशी समाजाचा मूक मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. शासनाकडे मागण्याचे निवेदन. जिंतूर, दी ट्वेंटी फाईव्ह जुलै. जिंतूर तालुक्यातील कुरेशी समाज, जनावरांची खरेदी विक्री करणारे व्यापारी व शेतकरी बांधव यांच्यावर वाढत्या अन्यायाविरोधात बेमुदत संप सुरू करण्यात आला आहे. या संदर्भात समस्त कुरेशी समाजाच्या तर्फे मूक मोर्चा काढून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव, अल्पसंख्याक आयोग व पशुसंवर्धन मंत्री यांना तहसीलदार मार्फत लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. कुरेशी समाजाचे म्हणणे आहे की ते कायदेशीररित्या बैल, म्हैस, शेठाय यांची खरेदी विक्री तसेच वाहतूक करतात. त्यांच्याकडे उत्पन्न बाजार समितीचे परवाने, जनावरांची वैद्यकीय प्रमाणपत्रे व वाहतुकीचे सर्व कायदेशीर कागदपत्रे असतानाही काही स्वयंघोषित संघटना व स्थानिक घटक गाड्या अडवून जातीवादी भाषेत शिवीगाळ, मारहाण, मोब लिंचिंग यासारख्या घटना घडवत आहेत. तसेच बेकायदेशीरपणे एफ आय आर दाखल करून जनावरे परत न करण्याचे प्रकार सुरू आहेत. कुरेशी समाजाने शासनाकडे मागणी केली आहे की शासकीय नियमावली स्पष्ट करून कुरेशी समाजाला कायदेशीर संरक्षण द्यावे. तसेच शासकीय स्लॉटर हाऊस तातडीने स्थापन करून गोरक्षकांच्या त्रासावर कठोर प्रतिबंध करावा. पोलीस प्रशासनाने जनावरांची वाहतूक कत्तलीसाठी आहे की शेतकरी वापरासाठी याची चौकशी करूनच कार्यवाही करावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या अन्यायाविरोधात सेव्हन्टीन जुलैपासून जिंतूर तालुक्यातील सर्व कत्तलखाने, खरेदी विक्री बाजारपेठा बंद ठेवून बेमुदत संप सुरू करण्यात आला आहे. सरकारने तात्काळ लक्ष घालून भविष्यात कुरेशी समाजावर होणारे अन्याय थांबवावेत, असे आवाहन निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. ॲडव्होकेट शेख साजिद बाबू कुरेशी, फिरोज मुसा कुरेशी माजी नगरसेवक, बशीर करीम शेख कुरेशी समाज अध्यक्ष, शेख अकबर मेहबूब कुरेशी, शेख गनी युसुफ कुरेशी, शेख तोफिक मुसा कुरेशी, शेख आरिफ मन्नू चौधरी, शेख असलम कुरेशी, शेख मोबीन कुरेशी, शेख अमन कुरेशी, शेख शफी कुरेशी, इस्माइल सलीम, सत्तर कुरेशी, जिदीक मुसा कुरेशी, जाफर कुरेशी, मोहसिन रतन कुरेशी, अतीक कुरेशी, शेख कलीम, वाजीद चौधरी. दिलेल्या निवेदनावर शेकडो समाज बांधवांच्या आहेत. K one News Maharashtra Jintur Baba Raj के साथ.
आज पंचवीस जुलै वार शुक्रवार महाराष्ट्रात कुरेशी बिरा कुरेशी बिरादरीच्या वतीने ठरल्याप्रमाणे जिल्हावाईज, तालुकावाईज, तहसील कार्यालयात इथे शुक्रवारची नमाज पठण करून निवेदन देण्याचं ठरवलं होतं. नियोजित आमच्या संघटनाप्रमाणे आमच्या समाजाच्या जे मोठे आमचे तालुका अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांनी असा निर्णय घेतला की कुरेशी समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या कुठंतरी थांबला पाहिजे.
वारंवार आमच्या समाजाने प्रयत्न केला पण ते काय कुठं थांबायला तयार नाही. शेवटी समाजाने उपासमारीचा पण निर्णय घेतला की उपासमारी एक प्रथा उपासमारी सहन करू, पण हे अन्याय अन्याय अत्याचार कवरक सहन करायचा. सांगायचा उद्देश असं म्हणजे की विविध संघटनाकडून होत असलेला अत्याचार माझ्या शेतकऱ्यावर, व्यापारी बांधवावर, कुरेशी समाज आणि शेतकरी समाज हा एक पारंपरिक जुळलेला संबंध आहे. आमच्या आजोबा पंजोबापासून आम्ही पाहतो, आमच्या पिढ्याना पिढ्या गेल्या की शेतकरी संघ शेतकरी समाज आणि शेतकरी आणि व्यापारी हे यांची जुळलेली जुनी फार अशी नाल आहे. त्या त्या उद्देशाने आज तहसील कार्यालय जिंतूर इथं समस्त जिंतूर तालुक्याची कुरेशी समाज हे निवेदन द्यायला आलतं की हे निवेदन द्यायचं तहसीलदार साहेब मार्फत महाराष्ट्राच्या शासनाला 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 कळवायला पाहिजे. कळवायसाठी आम्ही हे निवेदन घेऊन आलो होतो की समाजावर होणारा अत्याचार, व्यापाऱ्यावर होणारा अत्याचार, ज्या ज्या गोष्टीची मान्यता आहे, ज्या जनावरांची मान्यता असून पण त्यांच्यावर पण विनाकारण गैर पद्धतीनं गुन्हे दाखल होतात. जसं की सांगायचं म्हणजे म्हस म्हैस आहे, रेडा आहे, वगार आहे, त्याची परवानगी असून सुद्धा वाहतूक वाह वाहनदार वाहनधारक वाहतूक करीत असताना क्षमतेपेक्षा कमी असो की क्षमतेपेक्षा जास्त असो, विविध संघटनाचे लोक गैरपद्धतीनं त्यांची अडवणूक करतात, पोलिसांची मदत घेऊन त्यांच्यावर मॉब लिंचिंग सारखे मारहाण करतात. ते गाडीसोबत एक किंवा दोन माणसं असतात, हे दहा पाच लोक येऊन विविध संघटनाची नावं सांगून त्यांच्यावर गैरपद्धतीची मारहाण करतात, त्यांचे पैशाची लूटमार करतात आणि पोलिसांच्या स्वाधीन करतात आणि पोलीस त्याच्यावर कायदा म्हणजे त्याच्यावर कारवाई करतात की जाण म्हणजे काही शेताच्या कामा उपयोगी येणारे जनावर, बैल, दुधाच्या दुधाल गाई, म्हशी असे बी जनावर असले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल असे करतात की हे कतलखान्याच्या उद्देशानं जात असलेल्या याच्यावर कारवाई करण्यात आली. म्हणजे हे कुठंतरी थांबला पाहिजे, शासनाने याची कुठंतरी दखल घेतली पाहिजे. यामुळं हे आमचा समाज आमचा समाज आज न्याय मागतोय. आज रोजी आमच्या समाजावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचा समाज कुरेशी समाज अतिशय पिछडा समाज आहे, अस्वच्छलित व्यवसाय करत आहे, तरी या समाजाला जर कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे, कारण की हे समाज ही महाराष्ट्रात राहणाराच आहे. आमच्या पिढ्याना पिढी हे भारत देशातच आमचे वंशज जन्मलेले आहे आणि इथंच मरणार आहे. हे समाज पण ह्या महाराष्ट्र शासनाच्या कुठंतरी निगराणीत येत आहे आणि समाजाची महाराष्ट्र शासनानं कुठेतरी दखल घ्यायला पाहिजे या अपेक्षानं आम्ही महाराष्ट्राच्या सरकारकडे पाहतोय. श्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस किंवा त्यांच्यासोबत असलेले सर्व महाराष्ट्रातले मंत्रिमंडळातले मंत्री महोदय, आमदार महोदय यांनी कुठेतरी शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची आणि कुरेशी समाजाची दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे, हे मागणीच्या उद्देशानं आम्ही आज जिंतूर तालुका जिंतूर तहसीलवर सर्व समाजाच्या वतीनं मोर्चा घेऊन आलेलो आहे. आणि आमची प्रमुख मागणी हेच आहे की आम्हाला व्यापार करायला काय म्हणजे गोवंश कायद्याचा आमचा समाज शंभर टक्के स्वागत करतो, याच्या अगोदर बी केलेला आहे, आज बी करतो आणि उद्याही करणार. शासनाच्या विरुद्ध जाऊन आमचा समाज कोणताही गैरवर्तणूक याच्या अगोदर केलेली नाही आणि पुढेही करणार नाही, अशी मी ग्वाही देतो समाजाच्या वतीनं. आणि कुठेतरी आम्हाला आम्हा, आम्हा, आमच्या माझ्या समाजाला, माझ्या शेतकऱ्याला, माझ्या व्यापारी बांधवाला कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे अशी शासनाकडून अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर प्रत्येक गावातून दुसऱ्या गावाकडे जात असताना त्यांची रस्त्यामध्ये गाडीची अडवणूक करून काही संघटनाची लोक काही लोकांनी रस्त्यामध्ये गाडीला अडवणूक केलेली आहे.
गाडीची अडवणूक.
अडवणूक करून त्यांना ड्रायव्हरला काही मारहाण करणे, शिवीगाळ करणे व गाडी बंद करून काही जनावरे सोडण्याचा प्रयत्न करणे, तसेच महाराष्ट्रामध्ये व जिल्ह्यामध्ये जनावरांचे कोणत्याही प्रकारची, त्यानंतर बजरंग दलांनी समजा एखादी गाडी धरली, धरल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची चौकशी न करता पोलिसांना बोलून त्या कुरेशी असो का व्यापारी असो का शेतकरी बांधव असो त्यांना रस्त्यामध्ये पोलिसांना बोलून ते जनावरे हे कतलीचे आहे असे सांगून त्यांच्यावर पोलिसांनी कोणतीही चौकशी न करून कागदपत्र दाखले, वाहतुकीचे कागदपत्र दाखवून सुद्धा पोलिसांनी बरेच लोकांवर काही एफ I R केलेली आहे. एफ I R झाल्यानंतर काही जनावरे गोशाळेत गेलेले आहे. गोशाळेत गेल्यानंतर काही गोशाळामध्ये काही जनावरे गेल्यानंतर काही दिवस तिथे पाणी बरोबर नाही, चारा बरोबर नसूनही देखील ते जनावरे काही दिवसानंतर व काही महिन्यानंतर परत दुसऱ्या व्यापारीला विकण्यात आलेले असे कृत्य लातूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी बजरंग दलाची लोकांनी बेकायदेशीररित्या गल्लीमध्ये, मोहल्ल्यामध्ये, कुरेशी मोहल्ल्यामध्ये घुसून जनावरांची अडवणूक केली. त्यानंतर समस्त लोकांनी येऊन कुरेशी व बजरंग दलांनी लोकांनी येऊन आपसात दोन गटात जातीवादक वाद निर्माण होत आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये बरेच दिवसानंतर काही पूर्वी महिन्यापूर्वी लो दोन गटामध्ये भांडण तंटा झाले व कुरेशी बिरादरीच्या लोकांवर बरेच केसेस झालेले आहे. त्यामुळे माझी माननीय साहेबाला आज परभणी जिल्हा, औरंगाबाद जिल्हा व लातूर असो, बीड असो, उस्मानाबाद असो, टोटल महाराष्ट्रातील जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकरी बांधव, कुरेशी बिरादरी व खरेदी विक्री करणारे लोक तर्फे आज कुरेशी बिरादरीतर्फे संपूर्ण जमावणी निवेदन मूक मोर्चा देण्यात आलेला आहे. त्या मूक मूक मोर्चामध्ये कुरेशी बिरादरीला अशी मागणी आहे की पुढील भविष्यामध्ये कोणत्या दलाच्या लोकांना कोणाचीही गाडी हिंदू बांधवाची असू द्या, मुस्लिम बांधवाची असू द्या, कोणत्याही प्रकारे बजरंग दलानी गाडी अडवणूक न पाहिजे, कारण की कायदा त्यांच्याकडे हातात नसताना देखील ते गाडी अडवत आहे. त्याबाबत त्यांनीही त्यांच्यावर पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी. तसेच कुरेशी बिरादरीसाठी कत्तलखानेसाठी स्लायटर हाऊसची व्यवस्था करून द्यावे, कारण दिवसेंदिवस गल्लीमध्ये रोडवर घाणीचे साम्राज्य होऊ नये यासाठी कुरेशी बिरादरीला कत्तलखान्याची साठी स्लायटर हाऊसची सुविधा करणे. तसेच शेतकरी बांधव तसेच लोकांसाठी आलेल्या लोकांना, गरीब लोक आहे, कारण की कुरेशी समाज हा आमचा इतर मागासवर्गीय मोडतो, ओबीसी समाज आहे, जास्त लोक नसून कमी संख्येत राहते, त्याला पण अशी अडवणूक केली, त्यांच्यावर केस झाली, ते एक तर जनावरे जातील, पैसे जातील, त्याचे आर्थिक नुकसान होतील, त्याला उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून मेहरबान साहेबांनी पुढील संबंधित बाबी चौकशी करून संबंधित लोकांना न्याय द्यावा ही विनंती.